हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 28वा श्लोक वाचत आहोत. तर यावर लिहिलेली श्रील बलदेव विद्याभूषण यांची गीताभूषण टीका आहे, ती वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ जाणून वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 28व्या श्लोकावर म्हणतात की भगवान श्रीकृष्णांना जर कोणी विचारले की तुम्ही म्हणता की सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात, तुम्ही आताच 27व्या श्लोकात सांगितलं की सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात, तर मग यावरून असं वाटतं की तुमची भक्ती कुणीच करू शकणार नाही. हा, सगळेच जर मोहामध्ये जन्म घेतायत तर मग तुमची भक्ती तर कुणीच करू शकणार नाही असं आम्हाला वाटतं. तर यावर उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात की महान भक्तांची कृपादृष्टी प्राप्त करून ज्यांनी भक्त संघात राहून आपलं पाप नष्ट केलं आहे आणि ज्यांनी त्या महान भक्तांना प्रसन्न करण्याची कार्य करून त्यांची कृपा प्राप्त केली आहे, असे व्यक्ती माझे पूजन करू शकतात. काय म्हटलंय भगवंतानी? तर जे लोक आहेत इतके ते भाग्यवान आहेत की त्यांना महान भक्तांची कृपा प्राप्त झाली आहे आणि महान भक्तांची कृपादृष्टी प्राप्त झाल्यामुळे ते लोक आता भक्तांचा संग घेत आहेत. भक्तांचा संघ आहे, त्याच्यामध्ये कथा ऐकतायत भगवंतांच्या, भगवंतांचा नाम जप करता आहेत, भगवंतांचा महाप्रसाद खाता आहेत. तर मग काय होतं, भक्त संघात राहून ते लोक आपली पाप नष्ट करतात. आणि असे महान भक्त आहेत ते वेगवेगळ्या आज्ञा देतात, असं करा तुम्ही, अशी भक्ती करा, हे वाचन करा, असं सगळं सांगतात, अशी सेवा करा. तर अशा महान भक्तांनी सांगितल्यानुसार वागण्याचं कार्य केल्यामुळे हे जे लोक आहेत ते महान भक्तांना प्रसन्न करतात. आणि महान भक्तांना प्रसन्न केलं की काय होतं, जे भक्त आहेत ते संतुष्ट होतात आणि असे भक्त आहेत ते आणखीन कृपा करतात. तर भगवंत म्हणतात की असे जे व्यक्ती आहेत जे माझ्या भक्तांना संतुष्ट करतात ते असे व्यक्ती माझं पूजन करू शकतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा एखादा वैष्णव भक्त आहे तो समोरच्या इंद्रिय तृप्तीमध्ये रमलेल्या व्यक्तीला पाहतो तेव्हा हा भक्त विचार करतो की अरे हा व्यक्ती इंद्रिय उपभोगामध्ये अडकून पडला आहे, हा खूप दुःखी आहे, ह्याने जर भक्ती केली असती तर किती चांगलं झालं असतं. तर हे जे विचार आहेत एका भक्ताचे, याला म्हटलं जातं भक्ताची कृपामय दृष्टी. तर भक्त काय विचार करतोय की ह्यानी भक्ती करायला हवी होती असं. असा हा जो भक्त आहे तो त्याच्या बरोबर कोणी वाईट वागतो आहे तरी त्या व्यक्तीबद्दल तो विचार करतो की अरे हा असा वागतो आहे, याला माहिती नाहीये तो काय करतोय ते, पण जर हा व्यक्ती भक्तीत आला तर किती बरं होईल. तर अशा रीतीने हे जे भक्त आहेत ते समोरच्या व्यक्ती कसाही वागला तरी काय त्याच्याबद्दल चांगलेच विचार करतात. तर ज्याला भगवंतांच्या भक्ताची कृपामय दृष्टी प्राप्त झाली आहे त्याच्या बाबतीत काय होतं, त्याला भक्ती देवीची कृपा प्राप्त होते असं म्हटलं जातं. तर भक्ताने इच्छा केली आहे की अरे हा माणूस भक्तीत यायला हवा आणि त्यामुळे भक्ती देवी त्या माणसावर कृपा करते आणि तो माणूस आहे तो आता भक्तांच्या संघात यायला लागतो. तर असा जो व्यक्ती आहे, माणूस आहे, तो श्रद्धेने साधू संघात येतो, भक्त संघ करतो आणि त्याच्या मनात भक्तांना पुन्हा पुन्हा भेटायची इच्छा जागृत होते. तो भक्तांच्या संघामध्ये भगवंतांविषयी श्रवण करतो, हरिनामाचा जप सुरू करतो आणि भक्त त्याला वेगवेगळ्या सेवेमध्ये संलग्न करतात. आणि असं हे जे नवीन भक्त तयार होत आहेत हे पाहून ज्या भक्तांनी त्यांच्यासाठी प्रार्थना केली होती ते भक्त सुद्धा प्रसन्न होतात. <clears throat> तर असा हा जो प्रगती करणारा नवीन भक्त आहे त्यांनी या वैष्णव भक्ताची कृपा प्राप्त केलेली आहे. आणि मग असा भक्त आहे त्याच्याबद्दल भगवंत म्हणत आहेत या श्लोकामध्ये, असं श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की असा व्यक्ती आहे जो भक्त संघामध्ये राहून भगवत भक्तीमध्ये दृढता प्राप्त करतो, तो व्यक्ती द्वंद्वांनी निर्माण झालेल्या मोहातून मुक्त होतो आणि भगवंतांच्या संबंधित जे सगळं ज्ञान आहे ते तो प्राप्त करतो आणि भगवंतांची पूजा करतो.
तर वैष्णवाचार्य समजवतात की आता हा जो व्यक्ती भक्ती करायला लागलेला आहे तो सुख दुःख लाभ हानी मान अपमान झाले तरीही विचलित होत नाही, कारण भक्त संघामध्ये राहून आता हा व्यक्ती जाणतोय की जर मी भगवंतांची भक्ती करत राहिलो, भक्तिमय सेवा करत राहिलो तरच मी कायमचा सुखी होणार आहे, हे त्यांनी पूर्णपणे जाणून घेतलेलं आहे. तर वैष्णव आचार्य म्हणतात की जर कुणाला प्रश्न पडला की भक्तांची कृपा अशी तुम्ही म्हणता ती कशी काय प्राप्त होईल, तर हे भक्त कुठे मिळतात, कुठे असतात हे भक्त, तर यासाठी श्रील बलदेव विद्याभूषण एक संदर्भ देत आहेत. श्रीमद भागवतम 11.2.28. विष्णोः भूतानि लोकानां पावनाय चरन्ति. तर विष्णोः म्हणजे काय, भगवान विष्णूंचे, भूतानी म्हणजे सेवक, तर भगवंतांचे जे भक्त आहेत, भगवंतांचे जे सेवक आहेत ते लोकानां पावनाय म्हणजे लोकांना पवित्र करण्यासाठी, लोकांचं कल्याण करण्यासाठी चरंतीही सतत भ्रमण करत असतात. तर हे भक्त आहेत, त्यांना स्वतःला भगवंतांची भक्ती करायची हे ज्ञान झालेलं आहे आणि ते स्वतः भक्ती करत आहेत. तर आता त्यांचं ध्येय आहे की सगळ्यांना ही भक्ती मिळाली पाहिजे, जेणेकरून भगवंतांची भक्ती करतील सगळे लोक आणि जीवन शुद्ध करतील आणि भगवंतांची कृपा सुद्धा प्राप्त करतील. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात की अमरकोश ही जी संस्कृत शब्दकोश आहे, जसं आपण डिक्शनरी म्हणतो ते, तर त्यामध्ये पुण्य या शब्दाचा अर्थ दिला आहे. इथे आपण वाचलं ना, जनानाम पुण्यकर्मणाम पहिल्या ओळीत, तर त्या पुण्याबद्दल समजवलं आहे की त्यामध्ये पुण्य या शब्दाचा अर्थ दिला आहे प्रसन्न करणारा. तर पुण्य म्हणजे काय, पुण्य कर्म करणारा म्हणजे प्रसन्न करणारा. म्हणजे काय, तर वैष्णवाचार्य ह्याच्यासाठी समजवतात की एखादा व्यक्ती आहे तो पुण्य कर्म करतो म्हणजे भक्तांना प्रसन्न असणारी कार्य करतो. तर भक्तांना प्रसन्न असणारी कार्य म्हणजे कोणती असतात, भक्त आहे तो भगवंतांच्या विविध प्रकारच्या सेवेमध्ये संलग्न असतो. तर एकदा श्रील प्रभुपाद हे विमानाने प्रवास करत होते काही भक्तांबरोबर, काही शिष्यांबरोबर. तर तेव्हा एक हवाई सुंदरी आली प्रभुपादांजवळ आणि ती म्हटली की मी तुमच्यासाठी काय आणू? तर त्यावेळी श्रील प्रभुपाद कुरमुरे खात होते. तर ते म्हटले, थोडं गरम दूध द्या तुम्ही मला. तर ती जेव्हा गरम दूध प्रभुपादांसाठी घेऊन आली त्यावेळी तिने पाहिलं तर प्रभुपाद हे कुरमुरे खात होते. तर तिने त्यात हात घातला आणि तिने त्यातले कुरमुरे घेतले आणि खाल्ले. तर श्रील प्रभुपादांना तिने गरम दूध देऊन त्यांची सेवा केली होती. आणि पुढे हीच एअर हॉस्टेस आहे हवाई सुंदरी, ती काही वर्षांनी भक्ताला भेटली, एका भक्ताला भेटली आणि मग तिने जाऊन सांगितलं की मी अशी अशी प्रभुपादांना एकदा दूध दिलं होतं हवाई सुंदरी असताना, मी आता भक्ती करते आहे वगैरे. तर अशी ही भक्तांची कृपा आहे ती प्राप्त झाली आहे त्या हवाई सुंदरीला. प्रभुपादांची साक्षात सेवा करायला मिळाली तिला आणि त्याचा परिणाम म्हणून काय झालं आहे, ती भगवंतांची भक्ती करायला लागली. <clears throat> तर श्रीमद भागवतमचा पाचव्या स्कंधातला पाचव्या अध्यायातला दुसरा श्लोक आहे, त्याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण यांनी इथे समजवलं आहे, तो वाचूया आपण. 5.5.2 त्यामध्ये पहिल्या ओळीतच दिलं आहे, महत् सेवाम द्वारम आहू विमुक्ते. तर महत् सेवाम म्हणजे जे आध्यात्मिक दृष्टीने प्रगत आहेत असे महान भक्त, त्यांची जेव्हा व्यक्ती सेवा करतो तेव्हा त्याचं मुक्तीचं दार आहे ते उघडलं जातं असं म्हटलेलं आहे. तर आपल्या भक्तिमय जीवनामध्ये आपण भगवंतांना कशा रीतीने संतुष्ट करू शकतो? जेव्हा भगवंतांच्या भक्तांची आपण सेवा करू तेव्हा आपण भगवंतांना संतुष्ट करू शकू. आणि या जगतात द्वंद्वांमुळे उत्पन्न होणारे जे मोह आहेत त्यातनं पण आपण मुक्त होऊ शकू, बाहेर पडू शकू, म्हणजेच आपला मोह आहे ते नष्ट होईल. तर आपण तात्पर्यात सुद्धा या श्लोकाबद्दल थोडी चर्चा करणार आहोत.
गीताभूषण टीका आपली वाचून पूर्ण झाली आहे. उद्याच्या भागात या श्लोकावरचं तात्पर्य वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.